पायी वाटे निवृत्तीनाथ स्वामी. दशमी रोज पोची गऊत पायी. दुसरी रोज एकादशी. उशावर आंघोळ करी. आंघोळ करी, कपडा बेडवा दिसान. एकादशी. एकादशीना फराळ कर्या, चला म्हणे आता ब्रह्मगिरीवर जाऊ. ज्याने पाहिली ब्रह्मगिरी, त्याची चुकेल यमपुरी. दरडेखोर वरतीन काय केलं, लाठी मार कना लाया. अशा उराळ करायला येरा नजर घालून मी त्या दारना दरवाजा पण तांदूळ. दरवाजा पण जरी या दरवाजा अशा मागे पालथा पायरीच होती ना, सरा पालथा पडी गया, तो उठाने सकाळी होईल. त्याना होतो, त्याना होतो, त्याना होतो, त्याना होतो. मग त्या सर चढी दाबण्यावर जाई बटनू. खडक ना दाबण्या. दरवाजा बी खडक मास कोर्या. जाई बटनू. पण जदळ मी वर चढनू, तदळ आठ इंग्रज लागना. म्हणजे वर चढा इंग्रज होतो. जाणारा एक करते, येणारा वरती. त्या दोन्हीना बळ लायचं काढ मांडी. तर जायचं नाही आणि मांडी तुझी. वर. आता उतर हो का? हा आपला गावनी मंडळी जायला होती वर. वर काय म्हणे, नाना वाट का म्हणे, म्हणजे भाऊ गर्दी टेशन झाली, मांडी तुझी. चालात नाही मारल्यास काय करायचं? तो धर्माशेठ बी होता. तो बी वरती फिरी बना. तो बडी जाई. म्हणतो, मग चला, खालपास उतारी गेले, चला. हात मा हात धरी दोन्हीला खांद्यावर हात ठेवी, खाल उतारला एवढाच माझे. गंगाद्वार पाशी. मग बाई काठी लिहिली एक इकत. काठी वर गीता पाठशाळा. रातलेच गुरुजींनी सांगितलं होतं की सकाळी कोणी ब्रह्मगिरीवर जावा नाही, विपरीत घटना घडणार आहे. माऊलीने अगोदर सांगितलं. माऊलीने सांगेल बरं, आपण जायचं नाही. माऊलीला माहीत पडायचं, काही बरं नाही भाऊ. धोतर सोड टाकणं पडत, मांडी सुजली, पोरी अशी. एक दुकानदार म्हणे, आता आई सुसुधा करता दुसरं काही उपाय नाही म्हणे, आम्हा आपण सांबार शेण. त्या दुकानदारने सांबार शेण काढत गधारमध्ये आले. दगडवर पाणी टाकेल गधार लाया चोप मांडी बिडी बिडी खालता मांडी पडले पा. दोन जण घरी सांबार, एवढं सांबार शेण होतं, कशी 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 लाया. धोतर सोडी येऊन पडत. रुमाल गुंडाळी सांग.
पण पडी राहिलो, पण मी धोतर आपला रुमाल गुंडाळा, कोणत्या काढा नाही गुरुजीला का करता. दुसरी रोज ती मांडी बिंडी सुजली. मग म्हणे आता रंग थोडा आंबे आलेला दुकानावरती, मग रंग म्हणजे आंबे आळ्यात काय रंग थोडा आला, तो गोला तो लपला. मग खाल रुमाल गुंडाळे, धोतर नाही गुरुजी माहीत पडा का काय नाही. मग कडे देवदर्शन कुठे काही नाही, निवृत्तीनं दर्शन नाही, समाधीनं दर्शन नाही, कुठे पडी नाही. जत्रा बित्रा होई तदडाव आपला अवतार बुवा दौलत भामरे. गंगापूर रोडले त्यान बाई बी होती. त्याला कसा माहीत पड भामरे लागे, भामरे लागे. मग या पोरी नाना नाना करीसन, तात्या तात्या करीसन घालवायला हात धरी लई ग्यात. मग संध्याकाळी कडे जेवण जावण काही दुसरं बिचारी नाव दिले त्यांनी.
कोणत्या पोरी?
तरी गंगापूर रोडले होता त्या सया माया आणि दौलत भामरे राहिलो. मग करायचं.
गुरुजीला माहीत पडलं होतं का?
हं?
गुरुजीला माहीत पडी गई तर पाहायला लाग गई तर.
<laughs> माहीत पडली.